हॅलो फ्रेंड्स, तर चला आज आपण बनवणार बनवणार आहोत अगदी सोप्या पद्धतीमध्ये घरच्या घरी रोटची रेसिपी. तर त्यासाठी लागणारे इथे मी साहित्य घेतलेले आहे बघा. इथे मी एक वाटी जी आहे साखर घेतलेली आहे. याच्यामधली चार पाच चमचे साखर आपल्याला अशीच ठेवायची आहे आणि बाकीची साखर जी आहे मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायची आहे, म्हणजे पिठी तयार करायची आहे त्याची. तर इथे मी कॉ कस्टर्ड पावडर घेतलेला आहे बघा. इथे नॉर्मल तीन चमचे जे आहे मी कस्टर्ड पावडर इथे घेतलेला आहे बघा. आणि <clears throat> त्याचबरोबर इथे मी तूप घेतलेलं आहे बघा, साजूक तूप आहे. हे सुद्धा एक वाटीला थोडंसं कमी आहे, म्हणजे ऐंशी ग्राम हे तूप आहे. इथे मी मैदा पावशर, बारीक रवा पावशर आणि आवश्यकतेनुसार इथे पाणी घेतलेलं आहे बघा. तर हे जे आहे ड्रायफ्रूट्स आहे, काजू, बदाम, खोबरा, तीळ, अशा पद्धतीने मी इथे ड्रायफ्रूट्स जे आहे ते घेतलेले आहे. नॉर्मल चार चार चमचे मी इथे हे ड्रायफ्रूट्स ड्रायफ्रूट्सचे काप आहे ते इथे घेतलेले आहे बघा. तर चला आता आपण हे सर्व साहित्य मिक्स करून घेणार आहोत बघा. तर इथे मी एका ताटामध्ये पिठी साखर, आपण जो मैदा घेतला होता पावशर मैदा, पावशर रवा, बारीक रवा आहे हा, तर इथे रवा, मैदा, साख पिठी साखर आणि तसेच कस्टर्ड पावडर आपण जे तीन चमचे जे आहे कस्टर्ड पावडर घेतलं होतं ते, आणि चार पाच चमचे आपण जी साखर, एक वाटी साखरमधली जी आपण चार पाच चमचे जी खडी म्हणजे अख्खी साखर, शाबूत साखर जी वेगळी ठेवली होती ती इथे मी टाकून घेणार आहे. त्याचबरोबर ड्रायफ्रूट्सचे कापसुद्धा मी इथे टाकून घेणार आहे बघा. आणि तसेच याच्यामध्ये आपण जे आपण तूप घेतलं होतं साजूक तूप, तेच मी थोडंसं कोमट करून घेतलेलं आहे बघा. तुपाचं इथे मोहन टाकून घेतलेलं आहे आणि ह्या सर्व साहित्याला आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत बघा. तर आपल्याला जे पाणी आपण याच्यामध्ये वापरणार आहोत ते आवश्यकतेनुसार टाकायचं आहे. जास्त पातळसुद्धा नाही करायचं, जास्त घट्टसुद्धा नाही करायचं. तर याला व्यवस्थित मी हाताने असं मिक्स करून घेणार आहे बघा, जेणेकरून याच्यामध्ये आपण जे तूप टाकलं होतं ते सर्व ह्या सर्व साहित्याला व्यवस्थित असं लागेल. यासाठी आपण इथे व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपलं हे जे बॅटर आहे ड्राय इथे तयार आहे बघा. अशा पद्धतीने हातामध्ये याचा असा गोळा बनला पाहिजे, अशा पद्धतीने इथे हे बॅटर आपल्याला पाहिजे बघा. तर आता याच्यामध्ये मी थोडं थोडं करून पाणी टाकणार आहे. पाणी जास्त वापरायचं नाही आहे, जास्त टाकायचं नाही आहे, एकदम नॉर्मल थोडं थोडं करून मी इथे पाणी टाकणार आहे बघा. आणि अशा पद्धतीने मी याला मिक्स करत जाणार आहे. तर आपल्याला याचा जो गोळा आहे तो एकदम नॉर्मल असा भिजवायचा आहे, जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही भिजवायचा आहे बघा. नॉर्मल भिजवायचा आहे, कारण याच्यामधला जो रवा आहे तो फुल आपण झाकून जेव्हा हे पीठ ठेवू तेव्हा तो थोडासा फुलेल. यासाठी आपल्याला जास्त पातळ पण पीठ भिजवायचं नाही आहे आणि जास्त घट्टसुद्धा हे पीठ भिजवायचं नाही आहे बघा. नॉर्मल पीठ भिजवायचं आहे. थोडं थोडं पाणी करून मी याच्यामध्ये टाकणार आहे.
तर अशा पद्धतीने आपण इथे गोळा बनवून घेऊया, ह्या पिठाचा गोळा बनवून घेऊया बघा. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने इथे मी पिठाचा जो गोळा आहे इथे भिजवून घेतलेला आहे बघा. आता याला आपल्याला साधारण एक तासासाठी झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून याच्यामधला जो रवा आहे तो व्यवस्थित असा फर्मेट होईल, फुलेल. त्याच्यासाठी आपल्याला हे हे पीठ जे आहे असंच झाकून ठेवायचं आहे बघा. साधारण एक तासासाठी आपण याला झाकून ठेवणार आहोत. तर तुम्ही बघू शकता एक तास झालेला आहे. तर मी ह्या पिठावरचं झाकण काढून घेणार आहे आणि तुम्ही बघू शकता एकदम व्यवस्थित हे पीठ भिजल्या गेलेलं आहे बघा. आपल्याला जसं हवं आहे तसंच हे पीठ इथे भिजून तयार आहे बघा. याला मी व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे, जेणेकरून याच्यामध्ये आपण जी साखर टाकली होती तिला थोडंसं पाणी सुटलेलं आहे, ते याच्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स होईल. यासाठी आपण इथे हे जे पीठ आहे याला व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत बघा. एकदम मस्त परफेक्ट इथे आपलं पीठ भिजून तयार आहे बघा. तर अशा पद्धतीने इथे आपण हे पीठ जे आहे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे बघा. आता याचे आपण तेलाच ते हाताला थोडंसं तेल लावून मी इथे एक पिठाचा एक गोळा काढून घेणार आहे. अशा पद्धतीने मी व्यवस्थित याला असा आकार, बिस्किटाचा आकार देण्यासाठी, रोटचा आकार देण्यासाठी अशा पद्धतीने याला कट करून घेणार आहे बघा. अशा पद्धतीने आपण एक एक तुकडा जो आहे कट करून घेणार आहे आणि हातावरती आपल्याला हा याचे जे एक एक पीस आहे हे हातावरती आपल्याला थोडेसे प्रेस करून घ्यायचे आहे. व्यवस्थित असा याला गोलाकार आकार द्यायचा आहे बघा. तर अशा पद्धतीने मी एक एक गोळा याच्यातला उचलून घेतलेला आहे आणि हाताच्या सहाय्याने याला थोडंसं हळूहळू प्रेस करणार आहे बघा. अशा पद्धतीने आपल्याला याला जास्त जाड ठेवायचं नाही आहे आणि जास्त पातळसुद्धा ठेवायचं नाही आहे. तुम्ही याला लाटूसुद्धा शकता. पोळपाट बेलण्यावर एक पे पेपर ठेवू एक टी बटर पेपर ठेवूनसुद्धा लाटू शकता किंवा एक कॅरी बॅग ठेवूनसुद्धा तुम्ही याला लाटू शकता. पण हा रोट जे आहे ते हातानेच व्यवस्थित असे प्रेस करून आपण जेव्हा तळतो तेव्हा एकदम छान दिसतात ते. तर अशा पद्धतीने मी हाता हातावरतीच याला प्रेस करून घेतलेला आहे बघा. व्यवस्थित याला असा गोलाकार दिलेला आहे. हातावरतीच आपण या अशा पद्धतीने याला गोल शेप देणार आहोत आणि थोडं थोडं प्रेस करून घेणार आहोत बघा. जास्त जाडसुद्धा हा रोट नाही पाहिजे आणि जास्त पातळसुद्धा हा रोट नाही पाहिजे बघा. तर मीडियम असा ह्या रोटचा आकार बघाय पाहिजे. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने मी सर्व जे रोट आहे तयार करून घेणार आहे बघा आणि नंतर सर्व एक एक करून तळणार आहेत बघा.
तर चला इथे सर्व रोट बनवून तयार आहे आपले. तर इथे मी एका कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे बघा. तुम्ही तूपसुद्धा ठेवू शकता. मी इथे तेल ठेवलेलं आहे आणि तेल जे आहे तापलेलं आहे. एक एक करून मी याच्यामध्ये रोट सोडून टाकणार आहे बघा. जास्त रोट एकसाथ तळायचे नाही आहे, दोन किंवा तीनच, जास्त एक सोबत तळायचे नाही आहे बघा. मध्यम आचेवर याला व्यवस्थित असं एक साईडने तळू द्यायचं आहे. नंतर थोडंसं पलटून याची दुसरी जी साईड दुसरी जी बाजू आहे ती सुद्धा व्यवस्थित तळू द्यायची आहे बघा. जास्त घाई करायची नाही आहे, मध्यम आचेवर याला तळू द्यायचं आहे, जेणेकरून याच्यामध्ये व्यव एकदम मस्त असा कुरकुरीतपणा येईल. आणि गॅसची फ्लेम जी आहे ती एकसारखी ठेवायची आहे, कमी जास्त करायची नाही आहे. तर मध्यम आचेवर आपण याला एकदम छान असा लालसर गोल्डन कलर येईपर्यंत आपण याला तळू देणार आहोत बघा. तर तुम्ही बघू शकता एकदम सुंदर कलर आलेला आहे आणि आपले जे रोट आहे ते व्यवस्थित असे तळल्या गेलेले आहे बघा. तर इथे मी हे रोट जे आहे काढून घेणार आहे आणि अशाच पद्धतीने सर्व रोट जे आहे तळून घेणार आहे बघा. तर अशा पद्धतीने मी सर्व रोट इथे तळून घेतलेले आहे. नक्की ट्राय करा, अगदी सोपी रेसिपी आहे. इथे मी एक रोट जे आहे तोडून दाखवणार आहे बघा. एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी, टेस्टला सुद्धा एकदम मस्त हे रोट तयार होतात बघा. आणि पूर्णपणे थंड झाल्यानंतर याला तोडून बघा, एकदम कुरकुरीत बनताय एकदम. आता पूर्णपणे थंड झाल्यानंतर मी तुम्हाला तोडून दाखवलेलं आहे बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.